नमस्कार, मी कवयित्री वंदना भालचंद्र नागणे, राहणार नागणेवाडी, मंगळवेढा. माझी कविता आपल्यासमोर बाप ही सादर करत आहे. कैलासवासी मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित बाप ही माझी कविता यूट्यूब चॅनलवरती. जन्मदाता अंतर्मुक्तता जीवात्मता हे विश्वविधाता हे विश्वविधाता नमन करते तुला मी आता. बाप माझा कर्ता करविता बाप माझा करव कर्ता करविता माझा जन्मदाता माझा जन्मदाता मला जन्म देणारा मला जन्म देणारा बाप जीवनदाता माझा रक्षण करता अंतरात्मता मायबापा माझा कर्तव्य दक्षता संसाररूपी दोन चाकी गाडी हाकता संसाररूपी दोन चाकी गाडी हाकता जीवन मरण आयुष्यभर कष्ट करिता बाप माझा जीवनदाता बाप माझा जीवनदाता. गर्व माझ्या मनी होता गर्व माझ्या मनी होता साऱ्या जगा सांगता बाळाला जन्म देता देता जीवन मायबापा पवित्र पावन नगरी होता. हे विश्वविधाता हे विश्वविधाता नमन करते तुला मी आता. बाप माझा मायाळू बाप माझा कष्टाळू बाप माझा दयाळू बाप माझा कनवाळू बापाला जगी मान मोठा बाप माझा जगी मान मोठा बापा विना माझा जन्मच आहे खोटा बापा विना माझा जन्मच आहे खोटा. बाप माझा जन्मदाता जीवनदाता बाप मा माझा जीवनदाता आनंद माझा जगता होता आनंद गगनात नामावता. बाळा मी इवलासा बाळ मी इवलासा आईबापाच्या पोटी मी जन्म घेता मांडीवर हसता खेळता रडता नाहू माखू मज घालता नजर ना लागो कुणाची काळा टीका गालावर लागता लावता म्हणून काळे काजळ टीका कोरून गालावरी म मजला मीठ मिरची अंगावरून ओवाळून टाकता पा पाळण्यात मज जोजवता माय बापा माय बापा आनंद होता माझे माझे माय बापा रक्षण करता रक्त रक्षण करता. आई तुझे उपकार ध्यानात येई पाळणा हाताचा दीप नयनाचा दीप नयनाचा बाप माझा बाप माझा रक्षण करता बाप माझा रक्षण करता बाप माझा कर्तबगार बाप माझा दिलदार. नमस्कार.